आपण पादार्पण केलेलं आहे आणि अशा या सुप्रभात समयी आपले सर्वे सर्व सुप्रभात योगा सेंटर नंबर दोन चे प्रमुख आदरणीय वकील साहेब संतोषी साहेब यांचा आज वाढदिवस आहे त्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत सुप्रभात योगा सेंटरच्या वतीने आणि मी माझ्या वैयक्तिक वतीने देखील मी शिंदेसाहेबांना या ठिकाणी चिंतन करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो त्यां ते, त्यांनी आपलं आयुष्य सुखसमृद्धीचं भरभराटीचं आयुष्याचं जावं त्यांचं जे स्लोगन आहे ते स्लोगन त्यांच्या आयुष्यात मिळव हीच मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो धन्यवाद

Deixa o elefante do Oil para ir. Jerry आज माझा वाढदिवस जरी असला तरी माझ्या लग्नाचा सुद्धा वाढदिवस आहे आणि लग्नाचा वाढदिवस सुद्धा मी आमच्या सौभाग्यवती आमच्या घराच्या त्यांच्या कुटुंब प्रमुखांच्या हस्ते या ठिकाणी धन्यवाद लग्नाचा वाढदिवस आहे त्याच्यामुळं सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहोत हॅपी बर्थ डे टू यू हॅपी बर्थ डे डिअर पप्पा शुभ शुभ Happy birthday to you <laughs> Thank you 人家。Like

it's a okay. माझ्या शोभाला पण तू वाढलं पाहिजे आज माझा वाढदिवस जरी असला तरी माझ्या लग्नाचा सुद्धा वाढदिवस आहे आणि लग्नाचा वाढदिवस सुद्धा मी आमच्या सौभाग्यवती आमच्या घराच्या कुटुंब प्रमुखांच्या हस्ते या ठिकाणी धन्यवाद लग्नाचा वाढदिवस आहे त्याच्यामुळं सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहोत हॅपी बर्थ डे टू यू हॅपी बर्थ डे डिअर पप्पा शुभ शुभ Happy birthday to you <laughs> Thank you